नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापूर जिल्हा बँक बेकायदेशीर कर्ज वाटप केल्याप्रकरणी बड्या नेत्यांच्या अडचणीत वाढ. सोलापूर जिल्हा बँक बेकायदेशीर कर्ज वाटप केल्याप्रकरणी बड्या नेत्यांच्या अडचणी वाढल्या आहेत. बेकायदेशीर कर्ज वाटप कर प्रकरणी जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, दोन अधिकारी आणि एक सी एसह पस्तीस जणांची मालमत्ता ताब्यात घेऊन दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख नऊशे नव्याण्णव रुपये बारा टक्के व्याजासह रक्कम वसूल करावी, असे आदेश विभागीय सहनिबंधक योगीराज सुर्वे यांनी काढले आहेत. त्यामुळे जिल्हा बँकेचे माजी संचालक विजयसिंह मोहिते पाटील, दिलीप सोपल, दीपक आबा साळुंके पाटील, बबनदादा शिंदे, संजय मामा शिंदे, रश्मी बागल, कोलते पाटील, राजन पाटील, रणजितसिंह मोहिते पाटील यांना दणका बसला आहे. बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्या याचिकेवर उच्च न्यायालयाने मालमत्ता वसूल करण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार बँकेकडून चौकशी आणि कारवाई सुरू झाली आहे. दरम्यान सोलापूर जिल्हा मध्यवर्ती बँक बेकायदेशीर कर्ज वाटप प्रकरणी त्र्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशी कलमान्वये चौकशी करण्यात आली. या तत्कालीन संचालक मंडळाने नियमबाह्य कर्ज घेतल्याचे स्पष्ट झाले. बँकेच्या संचालकांनी स्वतःचे साखर कारखाने, शिक्षण संस्थांसाठी बेकायदेशीर कर्ज घेतले, पण कर्ज भरले नसल्याने बँक आर्थिक अडचणीत आली. त्यामुळे जिल्ह्यातील ज्येष्ठ नेत्यांसह पस्तीस जणांकडून दोनशे अडतीस कोटी त्रेचाळीस लाख नऊशे नव्याण्णव रुपये आणि कर्ज घेतल्यापासून बारा टक्के व्याजासह रक्कम वसूल करण्याचे आदेश चौकशी अधिकारी किशोर तोष्णीवाल यांनी दिले आहेत. या आदेशानंतर सुर्वे यांनी संचालकाच्या मालमत्ता जप्त घेऊन ताब्यात घेऊन वसुली करण्याचे आदेश जिल्हा मध्यवर्ती बँकेला दिले आहेत.